तर नाशिकचं बांगलादेशी कामगार प्रकरणी आता बांगलादेशींना आणणाऱ्या म्होरक्याकडून दोन देशांचं पासपोर्ट हे सापडल्याची माहिती सध्या समोर येते. सुमन गाजीसह आलमगीर हुसेनला अटक करण्यात आल्याची माहिती देखील सध्या समोर येते. त्यामुळे नाशिकच्या आडगाव परिसरात सापडलेल्या या बांगलादेशी कामगार प्रकरणी बांगलादेशींना आणणाऱ्या म्होरक्याकडे दोन देशांचे पासपोर्ट असल्याची माहिती सध्या समोर येते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, बांगलादेशींना आणणाऱ्या म्होरक्याकडे दोन देशांचे पासपोर्ट सापडलेत, काय अधिक अपडेट?
अंकिता, मागच्या काही दिवसांपूर्वी नाशिक पोलिसांनी एक मोठी कारवाई केलेली होती आणि आठ बांगलादेशी नागरिकांना जे अनधिकृतपणे नाशिकमध्ये राहत होते आणि हे सगळे बांगलादेशी एका बांधकामाच्या ठिकाणी काम करत होते, या सगळ्या लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. या सगळ्या प्रकरणाची चौकशी करत असताना हे सगळे लोक ज्या एकूणच एजंटच्या माध्यमातून आलेले होते त्या एजंटला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं आणि त्या त्या एजंटकडे आता दोन देशांचे पासपोर्ट असल्याची माहिती हे समोर आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि गेल्या दहा ते बारा वर्षापासून हा जो तो एजंट हा भारतामध्ये राहत होता आणि नाशिकमध्ये राहत होता आणि या बारा वर्षाच्या कालावधीमध्ये तो किती बांगलादेशी लोकांना भारतात आणलेला आहे आणि अशा पद्धतीचे अनधिकृत बांगलादेशी किती मोठ्या प्रमाणात हे भारतामध्ये राहतात. आता या सगळ्या संदर्भात नाशिक पोलीस अधिक माहिती घेताना आपल्याला बघायला मिळत आहे.
नक्कीच, त्यामुळे आता या प्रकरणात आणखी काय उलगडा होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. किरण, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा, आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून माहिती हवी आहे.